त्यात लाल आणि काळ.
पुरणार नाही ते गळ्यात त्याच्या.
डब्यात डब्या अंगाला लावायचा डब्याचा आहे ना.
ते घुंगरं, सर, अ, झुले वगैरे खरेदी करतो आणि यावर्षी पाऊस चांगला असल्यामुळे आम्ही सण चांगला साजरा करणार आहे. बैलांना जे सा सामान लागते, सर वगैरे, गोंडे, हिंगोळ हिंगोळ, हे अशा पद्धतीने त्यांना सजवावं लागतं. आणि शेवटी बैलाच्या जीवावरच स शेतकऱ्यांची, बळीराजाची जी शेती आहे ते बैलाच्या जीवावरच असते ती. त्याच्यामुळं त्याला ह्या सणाला आम्ही खूप अ, धुवून त्यांना कलर देऊन त्यांची मिरवणूक काढत असतो.
हो, मोठा उत्साहात साजरा आहे. यावर्षी पाऊस भरपूर असल्यामुळं चांगला सण साजरा करणार आहे.
बाजारपेठ नेहमीप्रमाणे व्यवस्थित सजलेली आहे आणि तयारी आम्हाला दोन महिने अगोदरपासून करावी लागते, त्याच्यामुळं आमची पूर्ण तयारी आहे. पण यावर्षी पावसाची मध्ये ता ओढ दिल्यामुळे लोकांकडं, शेतकऱ्याकडं जेवढा पाहिजे तेवढा पैसा उपलब्ध नाही, उडीद वगैरे आणि समोरही काही दिसत नाही आहे त्यांना, त्याच्यामुळं थोडासा निरुत्साह आहे. आणि असंही जनावरं वगैरे कमी झालेत, बैलांचं प्रमाण कमी आहे, गाया भरपूर आहे, त्याच्यामुळं थोडंसं बाजार थोडासा निरुत्साही आहे, शेतकरी नाराज आहे. बाकी आमची तयारी तर पूर्ण आहे, माल भरपूर आहे, दुकानं भरपूर आहे. माझं दुकान तीस वर्षापासून मी पोळ्याचा धंदा करतो, पण हे असे तरी पण शेतकरी त्यांच्या हिशोबाने पोळा हा सण साजरा करतात. याच्याही पेक्षा खराब परिस्थितीतही त्यांनी चांगलं केलेलं आहे, त्या हिशोबाने चाललं आहे आपलं, व्यवस्थित आहे. पण एकंदरीत यावर्षी निरुत्साह आहे.